श्री स्वामी समर्थ. या पाच स्वप्नांविषयी कधीच कोणालाच सांगू नका. आज आपण पाहणार आहोत की असे कोणते पाच स्वप्न आहेत जे कोणालाही सांगितल्याने आपल्याला नुकसानच होते. यापैकी तुम्ही नक्कीच कुठले ना कुठले स्वप्न पाहिलेच असेल, पण ते इतरांना का सांगू नये याविषयी आपण जाणून घेणार आहोत. काही स्वप्न आपल्याला झोपून उठल्यावर आठवतात, तर काही आपल्याला आठवत नाहीत. काही स्वप्न पडल्यावर आपल्याला विचार करायला भाग पाडतात. अशा वेळी आपल्याला कोणाशी तरी शेअर करूशी वाटते, सांगूशी वाटते, पण काही स्वप्न असे असतात जे आपल्या फॅमिलीबरोबर शेअर केल्यामुळे पण आपल्याला नुकसानच होऊ शकते. चला तर मग बघूया असे कोणते पाच स्वप्न आहेत जे आपण कोणालाही नाही सांगितले पाहिजेत. एक, या स्वप्नातील पहिले स्वप्न आहे निसर्गाशी संबंधित स्वप्न. काही वेळेस तुम्हाला स्वप्नामध्ये निसर्गाशी संबंधित गोष्टी दिसतात, जसे की पर्वत, समुद्र, झाडे, जंगल, नद्या असे काही स्वप्नांमध्ये दिसते. अशा स्वप्नाचा अर्थ असा असतो की खूपच लवकर तुमच्या आयुष्यात एक खूप मोठी खुशखबरी येणार आहे. जसे की निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर तुमचे मन हे खूप प्रसन्न होते, तशाच प्रकारची चांगली बातमी तुम्हाला मिळणार असते, जी बातमी ऐकून तुमचे मन खूपच प्रसन्न होईल. पण जर तुम्ही ही गोष्ट इतरांशी शेअर केली तर मात्र या स्वप्नापासून तुम्हाला जे फळ मिळणार असते त्यापासून तुम्ही वंचित राहता. म्हणजेच स्वप्नाविषयी तुम्ही इतरांना सांगितल्यामुळे स्वप्नामध्ये तुम्हाला जी काही गोष्ट दिसलेली असते त्या त्या गोष्टीचा असर तुमच्या आयुष्यावर होत नाही आणि तुम्हाला त्या स्वप्नाचे फळ मिळत नाही. दोन, दुसऱ्या प्रकारचे स्वप्न म्हणजे मरणासंबंधित स्वप्न. कधी कधी तुम्हाला स्वप्नामध्ये स्वतःची किंवा जवळच्या व्यक्तीची मयत झालेली दिसते. असे स्वप्न बघितल्यावर आपण घाबरून जातो, आपल्याला काही सुचत नाही, आपले मन विचलित होते. पण यामागची खरी गोष्ट अशी आहे की कोणाच्याही मरणासंबंधित स्वप्न पडले तर अजिबात घाबरायचे नाही.
कारण जेव्हा आपल्याला स्वप्नामध्ये स्वतःचे किंवा इतर कोणाचेही मरण दिसते त्याचा अर्थ असा असतो की आपल्या आयुष्यात जे काही संकट आलेले आहे ते संपणार आहे. आणि जर आपले एखादे काम खूप दिवसांपासून अपूर्ण राहिले असेल तर ते पूर्ण होणार असते. मग ते पैशासंबंधित असो किंवा प्रॉपर्टी संबंधित असो, आपले काम नक्की पूर्ण होते. पण जर हे स्वप्न तुम्ही कोणाशीही शेअर केले, अगदी जवळच्या व्यक्तीशीही शेअर केले, तरी या स्वप्नाचा जो परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होणार असतो तो होत नाही. त्यामुळे अशी स्वप्न कोणाशीही शेअर करू नका. आणि जुने जाणकार लोक असे म्हणायचे की जर स्वप्नात एखाद्या व्यक्तीचे मरण दिसले तर त्या व्यक्तीचे आयुष्य हे वाढत असते. त्यामुळे घाबरण्याचे काहीच कारण नाही. तीन. तिसरे स्वप्न आहे सर्पदर्शन संबंधित स्वप्न. आपल्याला कधीकधी स्वप्नामध्ये सापाचे दर्शन होते. अशा वेळी आपण खूप घाबरून जातो. तर स्वप्नामध्ये साप दिसल्यावर घाबरून जाण्याचे काहीच कारण नाही. स्वप्नामध्ये साप दिसणे म्हणजे येणाऱ्या काळात आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला आर्थिक लाभ मिळण्याचा संकेत असतो. म्हणजे याचा अर्थ जर स्वप्नात साप दिसला तर आपल्याला धनलाभ होण्याची शक्यता असते. यामुळे या स्वप्नाविषयी कधीही कोणालाही सांगू नये. शास्त्रानुसार जर हे स्वप्न तुम्ही इतरांना सांगितले तर तुम्हाला त्याचा लाभ मिळत नाही. चार. चौथे स्वप्न खूपच महत्त्वाचे आहे. या स्वप्नाविषयी इतरांना चुकूनही सांगू नका. हे स्वप्न नशीबवाल्या लोकांनाच दिसते. पण हे स्वप्न पाहिल्यावर त्यांना असे वाटते की हा सगळा एक भास आहे. पण हा भास नसून संकेत असतो की लवकरच आपली चांगली वेळ येणार आहे. आणि ते स्वप्न म्हणजे स्वप्नामध्ये देव दिसणे. खूप वेळा आपल्याला असे स्वप्न पडते की आपण एखाद्या मंदिरात आलो आहे. आपल्याला स्वप्नात देवाची मूर्ती दिसते. कधी कधी साक्षात देवाचे दर्शनही होते. कधी कधी देव आपल्याशी बोलत आहे असा भास होतो किंवा तसे स्वप्नामध्ये दिसते.
बऱ्याच जणांना असे स्वप्न पडले असेल. या स्वप्नाचा अर्थ एकच असतो की तुम्ही तुमच्या आयुष्यात सुख येणार आहे, तुम्हाला आयुष्यात खूप मोठी सफलता प्राप्त होणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात देव दिसले तर समजून जा की तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार आहेत, जसे की कर्जापासून मुक्ती मिळेल किंवा धनलाभ होईल. हे स्वप्न कधीही कुणालाच सांगू नका. पण असे स्वप्न पडल्यावर प्रत्यक्षात देवाचे दर्शन घ्यायला मंदिरामध्ये जरूर जाऊन या. पाच पाचवे स्वप्न आहे स्वप्नामध्ये मासे दिसणे. काही वेळेस आपल्याला असे स्वप्न पडते की पाण्यामध्ये मासे पोहत आहेत. तर स्वप्नामध्ये मासे दिसणे हे धनलाभ होण्याचे संकेत देतात. शास्त्रानुसार असे मानले जाते की स्वप्नात जर मासे दिसले तर तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये धनलाभ होतो. पण या स्वप्नाविषयी कोणालाही सांगू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला पडलेल्या स्वप्नांविषयी इतरांना काहीच सांगू नये. याविषयी तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.